नमस्कार, तर आज आपण करूयात शिंग उपास स्पेशल शिंगाड्याचा शिरा. हे बघा, इथं मी भाजत आहे तूप टाकून. हे असे दोनशे ग्रॅमचे दोन दोन पाकिटं घेतले ते आणि गाईचं पावशेर तूप. तर कढईमध्ये तूप टाकून छान भाजून घ्यायचं पीठ मंद आचेवर. मी पण पहिल्यांदाच करते, बघूयात कसा होतोय तो. तरी दहा दहा मिनटं तरी लागतात त्याला भाजायला, मंद आचेवर कलर चेंज होईपर्यंत भाजायचा. इकडे पाणी उकळायला ठेवलं आहे, तर हा भाजून घेते मी. तर बघा, सात आठ मिनटानंतर कलर असा हे चेंज झाला चेंज झाला आहे येऊ इतपत, आणि असा हलका छान ला हलका झाला आहे. आपल्याला हलवतानाच जाणवतं आहे की हलका झाला आहे म्हणून, एकदम असं हे झालं आहे. वास मस्त वास पिठाचा छान यायला लागला आहे शिंगाड्याच्या पिठाचा. अजिबात गॅस मोठा केला नाही मी, अगदी मंद आचेवर भाजला आहे हा. बघू शकता हे असं एकदम हलका झाला आहे. यात आपण आता साखर घालूया. तर मी अंदाजे घालते साखर. साखर आधी घालायची पिठामध्ये, कारण पिठाच्या नंतर गाठी होत नाहीत पाणी घातल्यावर, म्हणून साखर आधी घालायची. तर आता आपण पाणी घालूया, थोडं थोडंसं साईडने ओतूया आणि मिक्स करून घेऊया.
पाणी घालून छान मिक्स करून घेऊया. बघू शकता एवढं भरून पाणी ठेवलं होतं मी, हे भांडं भरून सगळं पाणी लागलं त्याला, म्हणजे छान होतं मऊसूत. वेलदोडा पावडर घालूया. परत मिक्स करून घेऊया छान. बघू शकता किती छान झालाय, कलरही छान आलाय. अशा पद्धतीने शिंगाड्याचा शिरा तयार आहे. मी पण पहिल्यांदाच केला आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा.